चारा आणि खाद्याचे दर वाढलेले असताना दुधाचे दर मात्र कमी झाले आहेत. दूध उत्पादक शेतकरी अडचणीत आला आहे. शासनाने गाईच्या दुधाला 40 रुपये आणि म्हशीच्या दुधाला 70 रुपये प्रति लिटर दर द्यावा, अन्यथा 23 पासून बेमुदत आंदोलन करण्याचा इशारा स्वाभिमानी शेतकरी संघटनेच्या वतीने देण्यात आला आहे. याचे निवेदन कराडच्या तहसीलदार यांना देण्यात आले आहे.
आपल्या तालुक्यातील, जिल्ह्यातील बातम्या सर्वप्रथम पाहण्यासाठी आजच सातारा न्यूजला यूट्यूब चॅनलवर सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.